मी सांगितलं तुम्हाला, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं, भारतीय जनता पक्षाचा हाडाचा कार्यकर्ता हा बंडखोर म्हणून उभा राहणार नाही.
भविष्यात अडचणी निर्माण होतील.
परंतु तिसरा व्यक्ती ज्यावेळेला उभा राहील त्यावेळेला भारतीय जनता पक्षाची ताकद त्याच्या मागे उभी करण्याकरता तो ठराव होता, हे मला स्पष्टपणे भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडनं सांगण्यात आले. त्यामुळे मी जस्ट वेट अँड वॉच.
तुमच्याकडे काही अ- त्यामुळे तुमच्यात काही अडचणी निर्माण होऊ शकतात?
अजिबात अडचण नाही. काय कार्यकर्त्यांना करायचं करू द्या, जनता जनार्दन मजबूत खंबीरपणाने उभी आहे, तुम्हाला विश्वास आहे.
जो जो ठराव भाजपकडून झाला अ, त्या दिवशीच्या मेळाव्यामध्ये, त्याबाबत तुम्ही भाजपच्या अ, काही वरिष्ठ म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील यांच्याशी काही चर्चा केली का या भविष्यात?
मी तुम्हाला सांगितलं ना की मला वरिष्ठांकडनं ज्या सूचना आल्या, मग आता मी प्रत्येकाचं नाव घेऊन बोललो पण असं काय आहे का? मला वरिष्ठांकडनं सांगण्यात आलं आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत, महायुती म्हणून आपण एक संघ लढणार आहोत. जर मला तशा पद्धती सूचना आल्या नसत्या तर माझा चिंचवडमधला आमचा तिथला पारंपरिक मतदारसंघ होता, चिंचवडमधली आम्ही उमेदवारी मागे घेतोय, तिथं भाजपवाल्यांनाच शक्यतो पाठिंबा देऊन तिथं आम्हाला मदत करावं लागणार आहे. भोसरी विधानसभेमध्ये सिटिंग आमदार आहेत, त्यांना ती जागा सुटतीये, म्हणून आमच्या राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते पदाधिकारी जे दादांसोबत मागच्या पंचवीस वर्षापासून काम करत होते ते देखील निघून गेलेत. खडकवासल्यात देखील तीच परिस्थिती आहे. मग जर असा ठराव भाजपवाल्यांनी मावळ तालुक्यात केला तर राष्ट्रवादीला पिंपरी चिंचवड पुणे शहरात जाऊन करता येत नाही का? आम्ही पण ते ठराव करू शकतो, परंतु आम्हाला त्यात जायचं नाही. आम्हाला जे काही सांगितले आम्ही त्यांचं नियमाचं किंवा त्यांच्या शब्दाला पक्के आहोत.